जयशंकर मित्रांनो, मी मोर्या सुतार, गावाकडचं आयुष्य या माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, काल मी व्हिडिओ बनवला होता रणजित निंबाळकर सर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर नाना यांच्या फॅन्सच्या डोळ्यातून पाणी का आलं? तर नानांनी ज्या नानांनी ज्या वेळेस त्यांची मुलाखत दिली ती ती मुलाखत पाहून खरं तर फॅन्सला मत व्यक्त करायचं होतं नानांच्या, त्यामुळं खरं तर त्यांनी मला बोलावलं होतं. मी व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओमध्ये म्हणजे आम्ही कुणाबद्दलच काही वाईट बोललेलो नाही त्या व्हिडिओमध्ये, परंतु तो व्हिडिओ अपलोड केल्यावरती बरेच जण आपले मत मांडत असतात तो व्हिडिओ पाहून. खरं तर त्यांना माझं सांगणं आहे की माझ्या यूट्यूब फॅमिलीला माझं सांगणं आहे की चुकीच्या कमेंट करत जाऊ नका तुम्ही. आम्ही जे व्हिडिओ अपलोड करतो त्याच्याखाली काय होतं की तुम्ही काही जण बरोबर मत व्यक्त व्यक्त करतात तर काही जण चुकीचं, परंतु तुमच्या मतामुळे भांडणं लागू नाहीत याचा प्रयत्न करा मित्रांनो. कारण की आणि बरेच जण म्हणले की भावा तू चुकीचा व्हिडिओ बनवला आहे, तर त्यांना माझं एकच सांगणं आहे की तुम्ही संपूर्ण ती मुलाखत बघा आणि मगच तुम्ही ठरवा की ती मुलाखत चुकीची आहे का बरोबर आहे. कारण की कसं आहे की विठ्ठल ड्रायव्हर भूतकर नाना यांचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फॅन्स फॅमिली आहे आणि नानांच्या फॅन्स फॅमिलीचं काय म्हणणं आहे ते मी त्या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो शूट केलेलं आहे. ह्याचा अर्थ असा नाही की आम्ही चुकीचंच काहीतरी दाखवतो किंवा आमच्या चॅनेलची टी आर पी वाढावी असं पण काही म्हणणं नाही. पण नानांवरती किती नानांवरती रणजित निंबाळकर सर असतील, अंकिता ताई असतील, यांच्यावरती आज पण तेवढीच माणसं प्रेम करतात जेवढी सरांवरती करायची मित्रांनो. त्याच्यामुळं उगाच कुणीतरी चुकीचाच काहीतरी अर्थ काढून उगाच त्या विषयाला वेगळंच वळण देण्याचा प्रयत्न करू नका. काय होतं कदाचित तुमचं जे बोलणं असतं ते तुम्ही एका अँगलनेच विचार करत असता, परंतु त्या बोलण्याचा परिणाम वेगळंच काहीतरी घडून आहेत. म्हणून मी तुम्हा सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की मला माहिती आहे की माझी यूट्यूब फॅमिली माझं शंभर टक्के ऐकतील म्हणून, कारण की तुम्ही सर्वजण एवढा माझ्या व्हिडिओला सपोर्ट करता, त्याच्यामुळं माझी छोटीशी गोष्ट तुम्ही ऐकू शकता अशी माझी खात्री. शेवटी ऐकायचं का नाही हे ज्याच्या त्याच्या मनाचा जो तो मालक असतो. आपण फोर्स करू शकत नाही की आमचं हे ऐकलं पाहिजे ते ऐकलं पाहिजे, परंतु खरंच की आपल्यामुळं कोणाचाही वादविवाद होऊ नये एवढी तरी तुम्ही काळजी घेऊ शकता. आणि मी कळकळीची विनंती करतोय की तशी कमेंट कोणाच्याही बद्दल चुकीची कमेंट करू नका मित्रांनो, एवढंच माझं सांगणं आहे तुम्हाला. कारण की तुम्ही सगळी माझ्या हक्काची माणसं आहे, फॅन्स फॅमिली आहे माझ्या चॅनेलवरची, त्याच्यामुळं खरं तर मी तुम्हाला सांगतोय मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.